राम राम शेतकरी मित्रांनो, paravet balaji munde या चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की एक जी म्हैस आहे ही होळच्या श्रेणी 2 या दवाखान्यामध्ये आलेली होती. या ठिकाणी डॉक्टर सत्वधर साहेब आणि डॉक्टर गोपाळ घरे साहेब या दोघांनी मिळून या ठिकाणी या म्हशीला ट्रीटमेंट दिलेला आहे. तर झाला विषय असा मित्रांनो, ही जी म्हैस आहे ह्या म्हशीच्या जे सड आहे त्या सडाला एक वरकांड पडलेला होता आणि त्याच्यामध्ये आसाडी पडलेली आहे. एकदमच संपूर्ण सड हा पोखरून आळ्यांनी खाल्लेला असल्यामुळं मित्रांनो शेतकरी परेशान, दूध काढता येत नव्हतं आणि दूध काढत असताना जे वरखंडलेला आहे, जो वरखडा तुम्हाला दिसतोय ज्या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी बोटं घालून त्याच्यातील जी जखम आहे ती स्वच्छ करायचा प्रयत्न करत आहेत, त्या ठिकाणाहून मित्रांनो दूध येत होतं आणि त्याच्यामुळं ही जखम भरून येत नव्हती. त्यासोबतच मोठमोठाली एकदमच दाबनासारख्या आळ्या झालेल्या आणि शेतकरी मित्रांनो एकदमच चिडचिड करत होते, कारण की ते परेशान झालेले होते त्या आळ्यां ते पाहून. मित्रांनो, झाला होता विषय असा की जे वासरू आहे या वासरानं थोडंसं त्या ठिकाणी दूध केलेलं होतं आणि त्या दूध केल्याच्या नंतर ते इन्फेक्शन वरचेवर वाढत गेलं, ते काही कमी होता होत नव्हतं. मग डॉक्टर साहेबांनी दुसऱ्या सडाला पाहिलं तर दुसऱ्या ठिकाणीही तशा पद्धतीचं इन्फेक्शन व्हायला चालू झालेलं होतं आणि डॉक्टर साहेब परेशान झालेले होते की अशा पद्धतीनं जे पेशंट आहेत हे लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचले तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करता येतं आणि लांबवर विषय जात नाही. परंतु मित्रांनो, या ठिकाणी आता जे झाली गेली गोष्ट त्याच्यामुळं डॉक्टर साहेबांनी निदान करण्यासाठी पहिल्यांदा तर मित्रांनो ती जखम स्वच्छ करून त्याच्यातील आळ्या बाहेर काढायचा प्रयत्न केला. पूर्णपणे आळ्या बाहेर काढल्याच्या नंतर त्या ठिकाणी कापसाचा टर्पेंटाइन ऑइल टाकून बोळा बसवलेला आहे. मित्रांनो, टर्पेंटाइन ऑइल जर आपण वापरलं तर आळी आसाडी जर असेल तर ती लवकर बाहेर येते आणि ज्याच्यामुळं जनावरांची जखम आहे ती स्वच्छ व्हायला मदत होते. मग गोपाळ घरे साहेब होते त्या ठिकाणी आणि त्याला अँटीबायोटिक आणि काही ॲनाल्जेसिक इंजेक्शन्स देण्यात आले, ज्याचा फायदा मित्रांनो जे जखम आहे तिचा जो जनावराचा जो पेन आहे, जे दुःख आहे, ते दर्द आहे तो ॲनाल्जेसिक इंजेक्शनमुळं कमी होतो आणि अँटीबायोटिक इंजेक्शनमुळं जनावराची जखम भरून यायला मदत होते. म्हणून डॉक्टर साहेबांना अशा वेळेस घरच्या घरी आपण उपचार न करता बोलावून घेणं किंवा मग नजीकच्या हॉस्पिटलमध्ये आपल्या जनावराला घेऊन जाणे व त्या ठिकाणी योग्य असे ट्रीटमेंट करून घेणे, जेणेकरून 3 दिवस आपण कंटिन्यू फॉलोअप जर अशा दुखामध्ये शेतकऱ्यांनी घेतला तर ही जखम लवकरात लवकर दुरुस्त होते आणि आपलं जनावर पहिल्यासारखं दूध द्यायला लागतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगू शकता. अँटीबायोटिक कोणतं वापरायला पाहिजे असा जर तुमचा प्रश्न असेल तर तुमचे जे डॉक्टर आहेत हे जखम बघितल्याच्या नंतर कोणता अँटीबायोटिक बेस्ट राहील हे तुम्हाला सजेशन करतील. आम्ही या ठिकाणी डायक्रिस्टिसिन हे अँटीबायोटिक वापरले होते. धन्यवाद.